गावाकडून सासू सासरे आले होते आणि माझ्या सासऱ्यांना पुरी भाजी खूप आवडते. म्हटलं चला चमचमीत त्यांच्या आवडीची पुरी भाजी नाश्त्यामध्ये बनवूया. तर इथे मी बटाटे उकडून घेतले होते आणि जे नीट करून एकदमच ठेवते मी वाटाणे, त्यातले ताजे वाटाणे होते. कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची छान फोडणी दिली. त्यानंतर थोडंसं हिंगसुद्धा घातलं आणि त्यानंतर मी दोन छान बारीक चिरलेले कांदे घातले. हे छान दोन ते तीन मिनटं आपल्याला सोनेरी रंगाचे होईपर्यंत मोठी गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला परतून घ्यायचेत. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची, धने पावडर, हळद, त्यानंतर गरम मसाला, थोडासा तुमच्याकडे सब्जी मसाला असेल तर तोचसुद्धा टाका, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका आणि थोडेसे वाटाणे घालायचे. त्यानंतर त्यामध्येच आपण टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. नंतर दोन थोडीशी भाजी मिळून यावी म्हणून दोन चमचे मी खोबऱ्याचा किस आणि चवीपुरतं मीठ घालून आपल्याला हे वाटाणे छान मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत. दोन मिनटं मसाले परतून घेतल्यानंतर बटाटे आपण अगोदर शिजवून घेतले होते. मग वाटाणा शिजवण्यापुरतं मी पाणी घातलं आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनटं हा वाटाणा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. पाच मिनटानंतर वाटाणा छान शिजला जातो. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ग्रेव्ही आणि तेलसुद्धा मसाल्याला खूप छान सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला वाटाणा तर छान शिजला. आता जे आपण बटाटे शिजवून घेतले होते ते हातानेच आपल्याला कुचकरून घालायचे आहेत. तुम्हाला जर हाताने कुचकरलेले बटाटे आवडत नसतील तर तुम्ही चमच्याच्या किंवा चाकूनीसुद्धा कट करून घालू शकता. पण हाताने बटाटे कुचकरल्यानंतर बटाट्याची भाजी जी असते ती छान मिळून येते आणि छान ग्रेव्ही तयार होते याची. तर आता इथं जेवढे आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढंच आपल्याला ताटामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आणि ते पाणी आपल्याला त्या भाजीमध्ये टाकून छान खळखळून पाच ते सात मिनटं आपल्याला याला उकळी आणायची, म्हणजे आपली भाजी छान मिळून येईल. म्हणजे खोबऱ्याचा किस वगैरे घातला होता, मसाले वगैरे छान त्या गरम पाण्यामध्ये मिक्स होतात आणि भाजी आपली एकदम छान तर्रीदार जशी हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने तयार होते. बघा इथे गॅस बंद केल्यानंतर आपली भाजी एकदम पुरीमध्ये खाण्यासाठी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर अशा पद्धतीने आपली पुरी भाजी इथं तयार झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आहे. आता इथं पुऱ्या बनवण्यासाठी अगदी साधं गव्हाचं पीठ मी एकदम घट्टसर मळून ठेवलं होतं. पुऱ्या करताना नेहमी घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आणि एकदमच असे छोटे छोटे गोळे करून घेतल्यामुळं पुऱ्या पटकन लाटता आणि तळता येतात. म्हणजे एक पुरी तळेपर्यंत दुसरी पुरी आपली लाटून होते. तर इथं कढई ठेवली होती, कढई छान तापली की त्यामध्ये तेल घालून तेल कडकडीत गरम केलं आणि पुऱ्या तुम्हाला नेहमीच दाखवत असते, त्यामुळे मी पटकन आपली पुरी बनवून तुम्हाला चटकन दाखवली. आणि त्यानंतर छान टम्म फुगलेली एकदम क्रिस्पी आणि खूप वेळ अशीच फुगलेली राहणारी पुरी एकदम तयार होते. नेहमी लक्षात ठेवा, पुरी बनवताना पीठ हे एकदम कडक मळायचं, त्यानंतर पुरी आपली खूप वेळ आहे तशीच राहते, म्हणजे नरम पडत नाही आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या करून घेतल्या थोड्या थोड्या आणि नाश्ता झाला तयार आपला. ताटामध्ये दोन टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि बटाट्याची भाजी घेतली. तर हा व्हिडिओ नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.